ही एक खीर आहे जी खाल्ली की अंगात ताकद येते, थंडी पळते, केस चमकतात आणि त्वचाही उजळते. प्रसूतीनंतरच्या आईसाठी तर ही खीर अमृतासारखी असते. काय आहे या छोट्या बियांमध्ये एवढं सामर्थ्य? चला जाणून घेऊया आज. अळीव आपल्या शरीराला उब देतच, पण त्यासोबत लोह, कॅल्शियम भरपूर देतं, रक्त शुद्ध करतं आणि हाडंही मजबूत करतं. चला तर बनवूया मग अळीवाची खीर. आता एका वाटीमध्ये मी 2 चमचे अळीव घेतले आहे आणि त्यात 1 कप पाणी टाकून ते आता भिजत ठेवणार आहे. याला मी आता 2 तास भिजवणार आहे. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही यात कोमट पाणी किंवा कोमट दूध टाकून याला अर्धा तास भिजवू शकतात. भिजल्यानंतर याची क्वांटिटी वाढते. आता याच्यावर आपण झाकण ठेवून याला 2 तासासाठी रेस्ट करायला ठेवून देऊया. बघा, 2 तासानंतर आपले अळीव किती छान भिजले आहेत आणि त्याची क्वांटिटी पण खूप वाढली आहे. आता मी कढईमध्ये 1 चमचा तूप घेऊन त्यात ओलं खोबरं छान खरपूस भाजून घेणार आहे. इथं मी 2 चमचे ओलं खोबरं घेतलं आहे. ते छान तुपात आता मी खरपूस भाजून घेत आहे. खोबरं थोडंसं गुलाबी झालं की मी त्यात आता बारीक चिरलेले बदाम, बारीक चिरलेले काजू टाकून तेही परतून घेत आहे. आपले ड्रायफ्रुट्स आणि खोबरं आता छान भाजून झाले आहे. आता आपण हे एका वाटीत काढून घेऊया. आता याच कढईत मी आता 1 चमचा तूप टाकत आहे आणि त्यात आपले भिजवलेले अळीव टाकणार आहे. तुपात थोडं परतून घेतल्यानंतर आता याच्यात मी अर्धा लिटर दूध टाकत आहे. इथं मी दूध फुल फॅट मिल्क वापरलं आहे, तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकता. आणि मी याच्यात सायसुद्धा टाकली आहे, त्याच्याने खिरीला छान क्रीमीनेस येतो. आता हे अळीव आपण दुधामध्ये 5 ते 7 मिनिटं शिजवून घेणार आहोत. आता आपली खीर छान शिजली आहे. त्यात आता मी 1 चमचा जायफळ, अर्धा चमचा वेलची पावडर, तुपात भाजलेले आपलं ड्रायफ्रुट्स आणि ओलं खोबरं आणि थोडं केसर टाकून आता हे छान मिक्स करून घेत आहे. आता याला मी फक्त 1 उकळ घेणार आहे आणि गॅस बंद करून घेणार आहे.
गॅस बंद केल्यानंतर अगदी 1 मिनिटानंतर मी यात गूळ टाकणार आहे. गूळ अगोदरच टाकला तर खीर फाटण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला खीर खाली उतरून ती थोडी 1 मिनिटं गार झाल्यानंतर त्यात गूळ मिक्स करायचा आहे. गूळ छान मिक्स झाला आणि आपली खीर तयार आहे ना. झटपट रेसिपी आणि तेवढीच पौष्टिक ही. आता ही खीर आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ही खीर ताकद, चव आणि परंपरा याचं परिपूर्ण मिश्रण आहे. आणि तुमच्याकडे ही खीर कशी बनवतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स आणि केसर टाकून आता आपण याला गार्निश करणार आहोत. या हिवाळ्यात तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.